Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच काळे बंधू मसाले प्रायव्हेट लिमिटेडचे उद्घाटन करण्यात आले.
मेकअप कवर कपडे
नंतर याच्यात ते होणार नाही, मग आपला वेळ खर्च करू नका. अशा आपण आता आम्ही समिती म्हणून काम करतो, पण ते काय आम्ही निवेदन द्यायपुरते मर्यादित नका ते, त्याच्यातून आउटपुट आलं पाहिजे काहीतरी. अडचणी राहतात.
तो फटाकेवाला पण आहे तो काय की
हाणतो जे आज.
फोटो तुमचंच हे घ्या तुम्ही. काळे बंधू मसाले येऊ द्या फक्त त्याच्यात.
हा वरती
भाऊचे फोटो तसे. हा
एक मिनिट हा.
घ्या.
सर इथे बघा सर. सर इथे बघा सर इथे.
हा.
ओके.
ये ना भाई.
विषय गवर
खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा.
अरे बापरे, दोन दोन जावई, दोन दोन लेकी.
आणि तुझ्या
फोटो जरा वेगळा राहतो ना, एक मिनिट हा.
सर इथे बघा सर.
ते जावई रुसन बरं का म्हणून जाऊ.
सर बघा इकडे.
हा, आधी दोघांचा.
ओके, इथे बघा सर. ओके सर इथे बघा सर. इकडे समोर बघा सर. ओके.
हॉटेल व्यवसायातून तुम्ही डायरेक्ट मसाले उद्योगामध्ये उडी घेतली, याच्या पाठीमागची संकल्पना काय आहे तुमची?
हॉटेल व्यवसायाला जागा फिक्स असती आणि एक जेवणाचा वेळ फिक्स असतो. मुंबई, पुणे आणि इंदोर येथील जे ग्राहक आपल्याकडे येतात त्यांची मागणी होती तुम्ही त्या शहरात रेस्टॉरंट चालू करा. रेस्टॉरंट हा बिझनेस जास्त बारीकीने लक्ष देण्याचा असल्यामुळं आपण इतक्या दूर रेस्टॉरंट चालू करू शकत नाही. म्हणून प्रत्येक ग्राहकांना त्यांच्या घरी काळेबंधूची टेस्ट मिळावी म्हणून मी विचार केला. आमच्या मित्रमंडळींना, घरच्यांनी ठरवलं आपण मसाले प्रोडक्ट चालू करू, त्यातून हा उपक्रम चालू केलेला आहे.
मसाले उद्योगामध्ये पुण्या मुंबईची मनोपल्ली आहे आणि छत्रपती संभाजीनगरामध्ये काही मसाले व्यवसाय याच्यामध्ये उतरलेले आहे. तुमच्या मसाल्याचे वैशिष्ट्य काय आहे?
माझं वैशिष्ट्य असं आहे की मी नवनीत पब्लिकेशन आणि विप्रो लायटिंग ह्या दोन कंपनीत काम केलेलं आहे. त्यांचे जे मालक आहे अझीम प्रेमजी आणि गाला सेठ, यांचं प्रत्येक वेळेस म्हणणं होतं की आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात पहिल्या तीनमध्ये असलं पाहिजे. तर मी पण तेच ध्येय ठेवून माझ्या व्यवसायाला सुरुवात केली आहे का मी ज्या क्षेत्रात काम करेल पहिल्या तीनमध्ये राहील. त्यासाठी माणसाला गुणवत्ता महत्त्वाची असते, ती मी टिकवली म्हणून माझ्या व्यवसायात मी कोणाला कॉम्पिटिटर कधीच समजत नाही. मी स्वतःलाच माझा कॉम्पिटिटर समजतो, डे टू डे इम्प्रूव्हमेंट करत असतो.
हॉटेल उद्योग ते मसाला प्रवास हे कसा प्रवास राहिला?
हा तसा म्हणलं तर खूप सोपाच म्हणावं लागेल, कारण मी एका खेड्यागाव वाकडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर ह्या गावातून माझ्या बहिणीकडं 11वी 12वीचं शिक्षण घ्यावं आणि एखाद्या कंपनीत नोकरी लागल तर सुरुवातीला कॅज्युअल म्हणून ड्युटी केली, पण बहिणीनं मला खूप सहकार्य केलं, मी शिकलो. आमचे मित्र विकास पाटील त्यांनी मला व्यवसाय करावा, तुमचं जे नेचर आहे ते व्यावसायिक आहे, व्यवसाय करावा यासाठी खूप उत्तेजित केलं आणि त्यातून मी व्यवसायाकडे वळलो.
सर, काळेबंधूची टेस्ट वेगळी आहे, तुमच्या अजून पण शाखा आहेत, त्याविषयी काय सांगता?
काळेबंधूची टेस्ट वेगळी आहे, कारण घरगुती बनवतात आम्ही मसाला. मी स्वतः खरेदीसाठी जातो आणि मी कधीच क्वालिटीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करत नाही. आज शहरातील माझ्या आपल्या हॉटेलचे त्यासारखे हॉटेलचे रेट माझ्यापेक्षा खूप कमी, आपले जास्त आहे. लोक तक्रारी करतात का रेट जास्त आहे, पण तुम्ही गाडी घेताना पैशाचा विचार करत नाही, कपडे घेताना पैशाचा विचार करत नाही, स्वतःच्या पोटासाठी तुम्ही पैशाचा विचार करत असाल तर तुमचं ते चुकतं आहे, मी सांगतो.
मसाल्यामध्ये किती प्रकार आणि मसाल्याशिवाय आणखी कोणते कोणते उत्पादन आहे आपल्या?
नाही, मसाल्याशिवाय आपला उत्पादन नाही आहे, परंतु आपण शेवग्या संदर्भात जी उत्पादन आहे ते चालू करणार आहोत लवकरच. मसाल्याची आपल्याकडे मिरची काळे बंधू मिरची पावडर, धनिया पावडर, हळदी आणि मसाल्यातले जे आयटम आहे, खडा मसाला, काळा मसाला, शेवगा मसाला, बिर्याणी मसाला, हे सर्व प्रकार आहेत.
याची रेंज कशी असणार आहे?
याची रेंज आता जसं मार्केटचं मागणी आहे, म्हणजे आता असं कळलं आहे का लोकल मार्केटला 10-12 ग्रॅम मसाला वन टाईम यूज करणार. जसं एक काळी शॅम्पूची किंवा तेलाची मोठी बाटली यायची, दररोज वापरायची, ठेवून द्यायची. आजकाल ती छोटी पुडी मिळते, वापरा आणि पुडी फेकून द्या. तसं मसाल्यात पण झालं आहे छोटं, तर आपण 12 ग्रॅमपासून स्टार्ट करतो तर 1 किलोपर्यंत रेंज असणार.
सर, मसाल्यामध्ये इतर मसाले पण भरपूर आहेत ब्रँडेड, त्यामध्ये काळे बंधू मसाल्याचं वेगळं पण काय असेल?
हो. काळे बंधू मसाल्याचं वेगळे पण असं राहील का त्यात जे इन्ग्रेडियंट्स वापरले जातात त्याची क्वालिटी कधी बदलणार नाही. रेट वाढेल पण गुणवत्ता ढासळणार नाही. आणि आपल्या हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर हाताचा वास येतो, दुसरीकडं कलर दिसतो, ते आपल्या मसाल्यामुळे कधीच होणार नाही.
हॉटेलची चव घरी मिळेल सध्या आता.
बिलकुल घरी चव मिळावी म्हणूनच मसाला चालू केला आहे.
काय आव्हान करसान तुम्ही नागरिकांना?
ग्राहकांना हेच आव्हान करेन का तुम्ही खर्च इतर बाबीत करता, जिभेसोबत पोटाची काळजी, म्हणजे टेस्ट आणि पोटाला त्रास होणार नाही, दुसऱ्या दिवशी त्रास होत नाही आपल्या जेवणात. तसंच तुम्हाला घरी मिळण्यासाठी 2 पैसे जास्त खर्च करा, पण काळे बंधूचा मसाला वापरा.
अच्छा, याच्यासाठी काही वितरक वगैरे नेमलेत का?
नाही, अजून नाही, ती चालू आहे प्रोसेस.
सर, कंपनीचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
नाव विचार.
प्लॉट नंबर 42 व 43, गट नंबर 385, जालना रोड, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर.
तुमचं नाव सर?
माझं नाव अशोक बापूराव काळे.
ओके, धन्यवाद.
शंतनू अशोक काळे आहे. मी मोठा चिरंजीव आहे. आमच्या मसाल्याची वैशिष्ट्य म्हणजे A to Z सगळे जे पण आमचे वेगळे वेगळे प्रकारचे मसाले आहे ते लॅब टेस्टेड आहे आणि ते पण top top lab of India याच्यातून टेस्टेड केलेले आहे. आणि
भरपूर मसाले केमिकलयुक्त असतात, आपल्या मसाल्यात काय आहे?
हां, आपले मसाले without preservative 18 to 20 months हे विदाऊट प्रिझर्वेटिव्ह टिकू शकतात. यांना काही प्रिझर्व करायची गरज नाही.
या क्षेत्रात म्हणजे उतरावंसं का वाटलं?
या क्षेत्रात म्हणजे माझ्या वडिलांनी ना सुरुवातपासून तर एंडपर्यंतही खूप वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे आणि बिझनेस पण केलेला आहे. पण मेन म्हणजे हॉटेल, आम्हाला जेवण ही पप्पाची खूप म्हणजे खूप मनपूर्वक. आपले मसाले व्हेज आणि नॉनव्हेज दोघं याच्यात आहे. व्हेजमध्ये शेवगा मसाला, खडा मसाला, मग नॉनव्हेजमध्ये बिर्याणी मसाला आणि नॉनव्हेज मसाला, हे चार प्रोडक्ट्स आहे. त्याच्या अलावा मिरची पावडर आणि हळदी हे दोघंसुद्धा आहे.